ही खमंग आणि खुसखुशीत वडी बघितल्यानंतर बरेच जणांना ही कोथिंबीर वडी आहे असंच वाटलं असेल. काही जणांना ही अळूवडी आहे, पालक आहे किंवा मेथीपासून बनवलेली वडी आहे असंही वाटलं असेल. पण खरं सांगू का, मेथी, पालक, अळू किंवा कोथिंबीर वडीची चवही तुम्हाला विसरून जायला लावेल एवढी चवीला भारी लागणारी ही वडी मी बनवलेली आहे ताज्या हरभऱ्याच्या पाल्यापासून. आता हा जो हरभरा असतो, ज्याला चणासुद्धा आपण म्हणतो, तर चणाला जो स्वाद असतो तो स्वाद पाल्यामध्ये सुद्धा असतो आणि यासोबतच यामध्ये हलकासा आंबटपणासुद्धा असतो. त्यामुळे या हरभऱ्यापासून जी वडी आपण बनवणार आहोत ती अतिशय स्वादिष्ट आणि चटपटीत बनते, जी कोथिंबीर वडीपेक्षाही चविष्ट लागते. पण पाला घेत असताना अगदी टोकावरचा पाला घ्यायचा, जो अगदी कोवळा कोवळा पाला असतो ना तोच पाला आपल्याला वापरायचा आहे. जो देठाकडील कडक झालेला पाला असतो ना तो वापरायचा नाही. पाला जो आहे मी स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि यातलं पाणी निथळण्यासाठी मी बाजूला ठेवलेलं होतं. 2 ते 3 पाण्याने हा पाला स्वच्छ धुवायचा, यातलं पाणी निथळून जाऊ द्यायचं आणि नंतर अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. यामध्ये जे कडक देठ असतील ना ते वेगळे करून घ्यायचे आणि जे अगदी मऊ देठ असतील तेच वापरायचे आहे आणि अगदी बारीक चिरायचं आहे. आता एक वाटण तयार करूया. यासाठी 5 ते 7 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची मध्यम तिखट असल्यामुळे मी थोडी जास्त घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार घ्या. 1 ते 1.5 इंच आलं घ्यायचं, जिरे घालायचं, कोथिंबीर आणि याचं जाडसर भरड करून घ्यायची. आता वडी बनवण्यासाठी एक परात घ्यायची आहे. यामध्ये हा चिरलेला पाला घालायचा आहे. सध्या हा पाला तुम्हाला खूप जास्त दिसत असेल, पण यामध्ये मीठ घातल्यानंतर जेव्हा आपण हा पाला चोळू तेव्हा याची क्वांटिटी अगदी कमी होऊन जाणार आहे. तर यामध्ये आता मी मीठ घालते आहे आणि याला जोऱ्याजोऱ्यात आपल्याला दाबून असं चोळून घ्यायचं आहे. जेव्हापर्यंत पाल्यामधून पाणी निघायला लागत नाही आणि हा पूर्ण ओलसर होऊन जात नाही, याचा रंग बदलत नाही, तेव्हापर्यंत आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता हा पाला पूर्णपणे मऊ पडलेला आहे. यामध्ये केलेलं वाटण घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. तर सर्वात आधी मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता, पण मी मिरच्याच थोड्या जास्त प्रमाणात घातलेल्या होत्या, त्यामुळे मी तिखट इथे स्किप केलेलं आहे. कसुरी मेथी घातलेली आहे. 2 मोठे चमचे तीळ घालायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धनेपूड हे सुद्धा घालू शकता. बेसन पीठ 1 कप घातलेले आहे आणि पोहे बनवण्याचे जे पोहे असते ते कढईमध्ये मी मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले होते. हे आपल्याला मिक्सरला घालून फिरवून याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हा आपल्या वडीमधला सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, ज्यामुळे वडी खूप जास्त कुरकुरीत होते. तुम्ही हेच प्रोसेस वापरून कोथिंबीर वडी, पालक वडी, अळू वडी आणि मेथी वडीसुद्धा बनवू शकता. ही पावडर आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. 1 ते 2 चमचे तेल घालायचं आणि सर्व नीट मिसळून घ्यायचं. पाण्याचा वापर करण्याची काहीच गरज नाही. आपण पाला सुरुवातीला चोळून घेतलेला होता, त्यामुळे पाल्यामध्ये जे पाणी आहे त्यामध्येच आपला हा हुंडा बनवून तयार होईल.
तर बघू शकता इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. छान चोळून चोळून एकजीव करून घ्यायचं. तर हरभऱ्याचा जो पाला असतो ना त्याला कोथिंबीरपेक्षाही जास्त स्वाद असतो, त्यामुळे मला तरी ही वडी कोथिंबीर वडीपेक्षाही जास्त आवडते. कोरडं बेसन पीठ घालून हाताला जे चिकटलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि परत एकदा हुंडा व्यवस्थित मळून घ्यायचा. हवं असल्यास थोडं तेल घालून परत एकदा तुम्ही मळून घेऊ शकता. आता इथे तुम्ही हुंड्याचं टेक्स्चर बघू शकता. हा कडक हुंडा मी मळून घेतलेला आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. हरभऱ्यामध्ये जे पाणी होतं त्या पाण्यामध्येच हा व्यवस्थित भिजला गेलेला आहे. तर सुरुवातीला जी ट्रिक मी तुम्हाला सांगितली मीठ लावून पाला चोळून घेण्याची, ती ट्रिक वापरा, तुम्हाला पाण्याचा वापर करण्याची गरज पडणार नाही. पाणी जेवढं तुम्ही कमी वापराल तेवढीच कोथिंबीर वडी असो किंवा अळू वडी असो, कुठलीही वडी असो, खूप कुरकुरीत बनते. हुंडा असा कडकच मळून घ्यायचा. तर इथे चाळणीला मी तेल ब्रश करून घेतलेलं आहे आणि इथे हुंडा जो आहे साईजनी कमी होता, त्यामुळे वडी जी आहे खूप पातळ होऊ शकत होती, म्हणून मी इथे पूर्ण थापून घेतलेली नाही, याला चौकोनी आकारामध्ये थापलेली आहे, कारण मला थोडी जाडी हवी होती. जशी वडीची जाडी असते ना तेवढी जाडी हवी होती, म्हणून मी याला चौकोनी थापलेलं आहे. जर तुम्ही प्रमाण जास्त घेतलेलं असेल तर तुम्ही चाळणीमध्ये पूर्णपणे पसरवून घेऊ शकता. वरून थोडे तीळ घालायचे आणि असे हाताने दाबून घ्यायचे. आता ही वडीसाठी जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना हे आपण वाफवून घेऊया. तर यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायचं आणि छान 15 ते 20 मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं. तर इथे बघू शकता वाफवून तयार झालेली आहे. आता आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याच्या वड्या बनवून घेऊया. तर बघू शकता ही वडी काढायला काहीच त्रास होत नाही आहे, सहजपणे निघून आलेली आहे. आणि मी याला पूर्णपणे गार होऊ दिलेलं नव्हतं, हलकंसं गरमच होतं तेव्हाच मी याच्या वड्या पाडून घेतल्या. तर तुम्हाला किती मोठ्या आकाराची वडी हवी आहे त्यानुसार तुम्हाला वड्या पाडायच्या आहे. तर अशा पद्धतीने मी वड्या तयार करून घेतलेल्या आहे. बघू शकता किती मस्त दिसते आहे. अजूनही ही वडी गरमच आहे, पण पूर्णपणे गार झाल्यानंतर कट करायची आहे. ही वडी मी शॅलो फ्राय करून घेते आहे. त्यासाठी पॅनमध्ये थोडं तेल गरम करायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण इथे मी डबल शॅलो फ्राय करणार आहे, म्हणजे ही वडी खूप जास्त कुरकुरीत बनते. आतमधून मऊ असते पण वरून कुरकुरीत बनते. तर सुरुवातीला आपल्याला या पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. एक बाजू कुरकुरीत झाली की दुसऱ्या बाजूला पलटवून घ्यायचं. तुम्हाला जर दोनदा शॅलो फ्राय करायचं नसेल तर तुम्ही एकदाही शॅलो फ्राय केलं तरीही चालेल, पण खूप कुरकुरीत व्हावी म्हणून मी दोनदा शॅलो फ्राय करते आहे. जर तुम्हाला अशी आवडत असेल तर अशा पद्धतीने करू शकता आणि तुम्ही डीप फ्राय करत असाल तर दोनदा फ्राय करण्याची गरज नाही, एकदाच फ्राय केलं तरीही चालणार आहे.
तर एकदा फ्राय करून झाल्यानंतर मी प्लेटमध्ये वेगळं काढलेलं होतं आणि त्यानंतर परत मी मीडियम फ्लेमवर थोडं गरम तेलामध्ये याला फ्राय करते आहे. पहिल्या वेळेस जेव्हा फ्राय केलेलं होतं तेव्हा हलकशा गरम तेलामध्येच फ्राय केलेलं होतं. दुसऱ्यांदा जेव्हा फ्राय केलं तेव्हा थोडं गरम तेल करूनच यामध्ये फ्राय केलेलं आहे आणि दुसऱ्या वेळी जास्त वेळपर्यंत फ्राय करायचं नाही, रंग येईपर्यंत फ्राय करायचं आहे, म्हणजे ही वडी छान कुरकुरीत होते. तर इथे मस्त खमंग कुरकुरीत अशी हरभऱ्याच्या म्हणजे चण्याच्या पाल्याची वडी तयार झालेली आहे. मला ही वडी कोथिंबीर वडीपेक्षाही जास्त आवडते. तुम्ही याच पद्धतीने कोथिंबीर, मेथी, पालक आणि अळूवडीसुद्धा बनवू शकता. पण एकदा जर तुम्हाला हा चण्याचा पाला मिळत असेल ना तर चण्याच्या पाल्यापासून ही वडी बनवून बघा, अतिशय भन्नाट लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करून पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.